बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, शिवशंभूची पाहत होते वाट, शिवशंभूची पाहत होते वाट, शिवशंभूची पाहत होते वाट. शेणान घर मी सारवीन ग, त्यावर रांगोळी काढीन ग. शेणान घर मी सारवीन ग, त्यावर रांगोळी काढीन ग. त्या रांगोळीत रंग भरले दाट, त्या रांगोळीत रंग भरले दाट, शिवशंभूची पाहत होते वाट, शिवशंभूची पाहत होते वाट, शिवशंभूची पाहत होते वाट. शंकराची मूर्ती पूजीन ग, समोर कळस मांडीन ग. शंकराची मूर्ती पूजीन ग, समोर कळस मांडीन ग. ठेवोनी दही भाताचे ताट, ठेवोनी दही भाताचे ताट, शिवशंभूची पाहत होते वाट, शिवशंभूची पाहत होते वाट, शिवशंभूची पाहत होते वाट. बेल फूल घेईन ग, मनोभावे माळ गुंफीन ग. बेल फूल घेईन ग, मनोभावे माळ गुंफीन ग. जोडोनी जोडोनी दोन्ही हात, जोडोनी जोडोनी दोन्ही हात, शिवशंभूची पाहत होते वाट, शिवशंभूची पाहत होते वाट, शिवशंभूची पाहत होते वाट. पंचारती काढीन ग, दीप ज्योती लावीन ग. पंचारती काढीन ग, दीप ज्योती लावीन ग. ओवाळीन शंकरालाच, ओवाळीन शंकरालाच, शिवशंभूची पाहत होते वाट, शिवशंभूची पाहत होते वाट, शिवशंभूची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, शिवशंभूची पाहत होते वाट, शिवशंभूची पाहत होते वाट, शिवशंभूची पाहत होते वाट. रामकृष्ण हरी माऊली. हे भजन तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा. जय हरी.